मित्रांनो श्री स्वामी समर्थ. आज शेतावर आलोय आपल्या बागेमध्ये आणि आनंदाची गोष्ट म्हणजे सगळे कुटुंब आमचं शेतावर आहे आणि प्रत्येकजण काय ना काय काम करते. बघूया आपण कोण कोण काय काम करतंय. चला या. आणि कॅमेरा माझ्या मोठ्या मुलीनेच पकडलाय, म्हणजे थोडी हलू शकते, पहिला तिचा प्रयत्न, पण असू दे, हरकत नाही. चला या. बघूया आमची आई, म्हणजे मी तिला नाणी बोलतो, नाणी काय करते बघूया. नाणी काय चालू तुझं आज?
आज मुला लावायला घेतलं, मुला घालून
मुळा मुळा मुळा. ते तर हे आळी जी केलात ना आपण फळझाडांच्या बाजूला, तुम्हाला बिया दिसतात, ही मुळ्याच्या बिया आहेत आणि नाणी लावते मुळा, कारण वेगळं पाणी द्यायची गरज नाही, म्हणून आम्ही काय केले, हेच आळ्यावर आहे ना, आळ्यावरच बिया लावतो, म्हणजे पाणी त्याला भेटून जाईल मुळांना. चला बघूया, या इकडं या. आता आपली मोठे काय करते बघूया माझी. इकडे वहिनी बोलतो, मोठे काय चालू तुझा?
बेन ना बेनते बेनते
थांब थांब, मोठे मोठे भाषेत थांब एकदा मोठे बोल, काय बोलतोय?
बेनते गवत काढते काढते ही बाई.
बेनते मोठे, बेनते म्हणजे काय? गवत काढते. मी तुला वहिनी बोलतो, पण तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, एवढं वय असून पण पूर्ण आयुष्य गेले त्यांचं शेतावरती काम करून. यांच्या जोडीला मी शिकलो शेती म्हणजे काय असतं ते. चला दुसरीकडे जाऊया आता, बघूया पप्पा काय करतात. पप्पा काय चाललं तुमचं काम?
गवत काढतो. गवत बरंच झाले आंब्यांचं.
दीदी कॅमेरा जवळ आण. हा पप्पांना कॅमेरा जवळ की सवय आहे.
गवत भरपूर झाले.
पप्पा गवत करतात, पावडा घेतला त्यांनी आणि ही जी आळी आम्ही काढली होती ती त्याचे त्यांचा प्रयत्न झाला अजून चांगली करण्याचा. आणि एक छोटा पाहुणा आलाय आमच्याकडे. पाहुणा म्हणजे हा मालकच आहे, <laughs> त्याला दाखवतो व्यवस्थित. अं, नवीन मालक आहे या बागेचा, राखणदार. आजच त्याचं इकडे आगमन झालंय, परंतु मस्त टवटवीत आणि इकडे एकदम खुश झालाय तो. चला अजून बघूया दुसरं कोण काय करते. इकडे शेतावर कोणतं रडते हो, कोण रडते? <laughs> ही बारकी रडते. ए गोंडू काय झालं तुला? काय झालं काय झालंय? बारकी रडते कारण तिला पाहिजे ते पाणी टाकायला. या इकडे या. ते झाडांना पाणी द्यायचं काम चालू आहे बघा. आणि आता हा आमच्या मागेच फिरतोय दुपारपासून, कारण त्याला मस्त आवडलं इकडे. गोंडू हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर हाय कर. मस्त. तिथे कॅमेरा आता मी ना दीदीला दाखवतो तुम्हाला.
ही व्हिडिओ काढत होती. चला बघा मित्रांनो, संध्याकाळचा नजारा आहे, सूर्य मावळतीला वळतोय आणि एक फक्त बागेचा छोटासा नजारा बघा, छान वाटेल. गोंडू रडू नको, थांब. चला बघूया आता नाणी काय करते. आणि काय चाललंय तुझं?
आम्ही आंबे लावलेत ना, त्यांचा थोडासा मुला पेरलाय भाजी पुरता.
हा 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 तर मित्रांनो घरच्यासाठी ना मुळा पेरला होता, अजून काय काय आम्ही टाकलंय फक्त घरच्यासाठी.
हा, भाजी होईल ना. हा, थोडासा घरच्यासाठी थोडी कारली लावली आहेत.
छोटीशी जमीन आहे आपली आणि त्याच्यात आपला आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न चालू आहे.
हा,
अजून काय काय लावलं आपण इकडं?
थोडी कारली लावली ही काय, हा, गोसाळी लावले, दुधी लावले.
कारली लावल्यात, घोसाळी लावल्यात. हा हा गोंडू काय ग, ये ये एक मिनिट, मी आधी हिला घेतो.
दुधी बरोबर आहे.
हा घे. इकडे कारली लावल्यात आणि तुम्हाला वेल घेवडा माहिती असेल, तिथे वरती दाखव व्हिडिओ. वेल घेवडा तिकडे तिकडे, ती वरती वेल घेवडा आहे ना. तर अजून तिकडे कारली लावल्यात, इकडे घोसाळी लावलेली आहेत, इकडे मिरच्या लावल्यात आणि इकडे काकडे लावल्यात. तिथे इकडे दाखव काकड्या, या काकड्या तिकडे. आणि आणि अजून आज काय काय टाकलं आपण?
शेंगदाणे लावले, मुळा लावला,
तर आज पण ही जी आळी केल्यात ना आपण फळझाडांच्या बाजूला, किती तर आळ्यांच्या वर आज शेंगदाणे काय काय लावलं. आणि
आज शेंगदाणे लावले, मुळा लावला, काकडी लावली.
चला या आता ना दोघे भाऊ काय करतात दोघे, माझे मोठे भाऊ आहेत आणि पप्पा आहेत. मोठ्या भाऊ आम्ही दादा बोलतो, दादाला विचारू काय झालं. काय दादा काय चालू आहे?
चालू आहे बघ आता.
किती कॅमेरा इकडे जावा, कॅमेऱ्यात बोला, कॅमेऱ्यात काय चालू आहे तुमच्या भाषेत सांगा.
काय चाललंय?
इथे ना रताळी लावली होती, तर ते आता रताळीचे ताने काय राहिले होते, रताळी काढायचे आणि काय लावायचे ते काकडी, मेथी लावायचे या वाट्यांवरती, म्हणून दोघा भावांचा नाणीचा त्याची साफसफाई चालू आहे.
मेथी मेथी
तर आज आम्ही मेथी, काकडी, मुळा असे काही काही छोटे छोटे गाजर आपल्या घरच्या खाण्यापुरत्याची लागवड आम्ही आज इथे झालेली आहे.
केली.